नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. नक्की ही अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण असेच नवीन नवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतात. तसेच तुम्ही वेळोवेळी अपडेट राहता आणि सबस्क्राईबची बेल आयकॉन दाबल्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तसेच आपल्या चॅनलवरती अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ असतात, योजना असतात, हे सर्व व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळतात. तर पहा, आता कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर पहा, या लाडक्या बहिणींना महिलांना 1500 रुपयांचा लाभ मिळणार नाही. यादीत जाहीर. नक्की काय आहे महत्त्वाचा प्रॉब्लेम, काय आहे महत्त्वाची अपडेट संपूर्ण पाहणार आहोत आणि का मिळणार नाही या महिलांना 1500 रुपयांचा हप्ता, 1500 रुपयाचा लाभ, हे देखील आपण पाहणार आहोत. तर पहा, तत्पूर्वी व्हिडिओ जर आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर पहा, लाडकी बहीण योजना ऑगस्ट हप्ता महाराष्ट्र सरकारतर्फे राबवण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेतून लाडकी बहीण योजना पात्र लाभार्थींना दरमहा 1500 रुपयांची मदत देण्यात येते. हे तर आपल्याला माहीतच आहे, सर्वांना माहीत आहे की लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो 1500 रुपयाचा हप्ता आहे. मध्ये जी घोषणा झाली होती की 1500वरून 3000 हप्ता होणार, 3000वरती येणार, परंतु अजून देखील त्यावरती अधिकृत अपडेट जी आहे ती आलेली नाही आहे. सध्या तात्पुरती तरी 1500 रुपयाचा हप्ता हा चालू आहे. परंतु नुकत्याच जाहीर झालेल्या नव्या यादीमध्ये काही महिलांना हा लाभ आता मिळणार नाही असे देखील या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. आणि का मिळणार नाही याची देखील आपण महत्त्वाची शहानिशा करत आहोत. तुमचे देखील काही प्रॉब्लेम असेल, तुमचे पैसे आले नसतील ते देखील कॉमेंट करा, का आले नाही हे देखील तुम्हाला कसं चेक करायचं, कसं पाहायचं हे देखील तुम्हाला सविस्तर माहिती मी सांगणार आहे. तुम्हाला जर पैसे आले असतील, तुमचा जर हप्ता आला असेल ते देखील मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला पाहूयात. तर पहा, कोणत्या महिलांना मिळणार नाही 1500 रुपयांचा लाभ. या योजनेसाठी अर्ज केलेल्या सर्व महिलांची तपासणी करून पात्रता निकष निश्चित करण्यात आलेले आहे.
आणि या खालील कारणांमुळे अनेकांना वगळण्यात आलेलं आहे, म्हणजेच लाडकी बहीण योजना या योजनेतून त्यांना बाद करण्यात आलेलं आहे, काढून टाकण्यात आलेलं आहे. नक्की यांच्यामध्ये काय त्रुटी आलेलं आहे, काय अडचण निर्माण झाली आहे की त्यांना लाडकी बहीण योजनेतून बाद केलेलं आहे, हे देखील पाहूयात. जर तुमचं नाव यामध्ये आहे का हे देखील कसं तपासायचं, आणि आहे तुमचे प्रॉब्लेम नाही आहे परंतु तरी पण तुम्ही या योजनेतून बाद झालेला आहे तर तुम्ही पुन्हा एकदा ती रिक्वेस्ट, तो अर्ज तुम्ही कशाप्रकारे करू शकता ते देखील आपण पाहणार आहोत. तर पहा, हे आहेत महत्त्वाचे निकष, पाहूयात. पहिला आहे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न शासकीय निकषापेक्षा जास्त असणे. म्हणजे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, लाडक्या बहिणींनो जे तुम्हाला निकष दिलं होतं की तुमचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न कमी असणे गरजेचे आहे. तुम्ही जर या निकषाबाहेर असाल तर तुमची जे आर्थिक उत्पन्न जास्त असेल तर तुम्ही या योजनेमधून बाद होऊ शकता. दुसरं महत्त्वाचं कारण आहे या ठिकाणी कुटुंबात सरकारी नोकरी करणारा सदस्य असणे. तुमच्या कुटुंबात कोणी सदस्य असेल, तो सरकारी नोकरी कार्यरत असेल तर तुम्ही त्या योजनेसाठी पात्र नसणार आहात आणि तुम्ही या ठिकाणाहून बाद होणार आहात. लाडकी बहीण योजनेमधून तुम्ही बाद होणार आहात. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न आहे दोनहून अधिक चार चाकी वाहने असणे. म्हणजे तुमच्या घरी टू व्हीलर सोडून चार चाकी जर वाहन असेल तर तुम्ही या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. खूप महत्त्वाचे अपडेट आहे, पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तुमच्या घरी जर चार चाकी वाहन असेल तर तुम्ही या योजनेतून बाहेर पडणार आहेत, बाद करून टाकणार आहात. त्यानंतर महत्त्वाचा अजून एक प्रश्न आहे, मोठ्या प्रमाणात शेत जमीन असणे. या ठिकाणी हा एक पॉईंट आहे तो वाढवण्यात आलेला आहे. तुमच्याकडे जर मोठ्या प्रमाणात शेती असेल तर तुम्ही देखील या ठिकाणी बाद होणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना खूप मोठे अडथळे इथे आलेले आहेत, खूप मोठे निकष टाकलेले आहेत. त्यानंतर चुकीची कागदपत्रे जर तुम्ही जोडलेले असेल, त्या ठिकाणी अपूर्ण अर्ज झालेला आहे, तुम्ही लाभ घेतला आहे याआधी, तरी या ठिकाणी तुम्ही देखील अपडेटमध्ये नसाल आणि व्यवस्थित फॉर्म भरला नसेल तर या ठिकाणी तुमचा अर्ज देखील पुन्हा एकदा मागे आलेला आहे आणि ते तुम्हाला 1500 रुपयाचा लाभ भेटणार नाही. त्यानंतर इतर शासकीय योजनांचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे, हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे. तर आपण पाहू शकता असे महत्त्वाचे निकष आहेत आणि हे सर्व निकष तुम्ही या निकषाबाहेर असाल तर तुम्हाला 1500 रुपयाचा लाभ हा भेटणार आहे. परंतु तुम्ही जर या एखाद्या निकषामध्ये जर आला असाल तर तुम्हाला या लाभामधून म्हणजे तुम्हाला या योजनेमधून बाहेर काढण्यात आलेला आहे, वगळण्यात आलेला आहे आणि तुम्ही जर या योजनेच्या विरुद्ध असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे अधिकृत यादी कुठे पाहायची, तर पहा, सरकारने तयार केलेली पात्र व अपात्र लाभार्थ्यांची यादी ही अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेली आहे आणि लाभार्थ्यांनी आपले नाव यादीत आहे की नाही याची खात्री करून घ्यायची आहे. आता पहा पुढील पावले काय आहेत. ज्या महिलांचे नाव यावेळी यादीत नाही त्यांनी काळजी करायची नाही आहे. कागदपत्रे सुधारून व पात्रचे जे निकष आहेत ते पूर्ण केल्यानंतर पुढील टप्प्यात अर्ज पुन्हा करता येणार आहेत असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंट, लाईक, शेअर, तुम्हाला पैसे आले असतील ते देखील मला कॉमेंट करून कळवा. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.